शेतकरी मित्रांनो, आपण सध्या कपाशीच्या शेतामध्ये काल याच्यावरती बऱ्याच झाडं त्या ठिकाणी कोकडले होते. बऱ्याच झाडावरती पांढरे माशी, मावा आणि तुडतुडीचा चांगल्या प्रमाणात अटॅक झाला होता. तुम्ही बघू शकता, हे झाड पूर्ण पूर्ण पूर्णपणे त्या ठिकाणी कोकडलं होतं. खाली याचे वाकडे पानं चालते. तर आपण याला काल एक फवारणी केली होती. त्या फवारणीमध्ये तुम्ही बघू शकता, ह्याच्यावरती जो काय मावा होता तो माव्याचा त्या ठिकाणी परिपूर्ण त्या ठिकाणी नायनाट झालेला आहे. तुम्ही बघू शकता, याच्यावरचे जे मावा होता मावा परिपूर्ण त्या ठिकाणी नायनाट झालेला आहे. पूर्णच झाडं त्या ठिकाणी, बरेच झाडं त्या ठिकाणी कोकडले होते आणि माव्याचा त्या ठिकाणी अटॅक भरपूर प्रमाणात त्या ठिकाणी झाला होता. तुम्ही बघू शकता, काल आपण त्याच्यावरती फवारणी केली. आजचा दुसरा दिवस आहे, म्हणजे काल फवारणी केली, आज आपण शेतामध्ये त्या ठिकाणी चक्कर मारायला आलो तर तुम्ही बघू शकता परिपूर्ण माव्याचा त्या ठिकाणी नायनाट झालेला आहे. तर शेतकरी मित्रांनो, आपण कुठल्या याच्यावरती फवारणी केली होती? तर शेतकरी मित्रांनो, आपण ओलाला त्या ठिकाणी प्रति बारा लिटरमध्ये त्या ठिकाणी बारा लिटर पाण्यामध्ये सहा ते सात ग्रॅम या प्रमाणात आपण फवारणी केली होती आणि त्या फवारणीतून त्या ठिकाणी तुम्ही बघू शकता रिझल्ट कशा पद्धतीने चांगले आलेले आहे. शेतकरी मित्रांनो, तुमच्यासुद्धा कपाशीवर त्या ठिकाणी मावा असेल, तुडतुडे असेल, याचा जर जास्त अटॅक असेल तर त्या ठिकाणी यू पी एल कंपनीचं उलाला किंवा सॉल कॉर्पोरेशन लिमिटेड या कंपनीचं पनामा प्रति पंधरा लिटर पाण्यामध्ये सात ते आठ ग्रॅम या प्रमाणात तुम्ही फवारणी करू शकता. तर याच्यामध्ये मॉलिक्यूल पाहायला गेलं तर फ्लोनिकामी पन्नास टक्के डब्ल्यू जी नावाचा घटक आहे. तुम्ही तो मॉलिक्यूल असलेला कुठल्याही कंपनीचा घेऊ शकता, परंतु चांगले रिझल्ट पाहिजे असेल तर यू पी एल कंपनीचं उलाला किंवा सॉल कॉर्पोरेशन लिमिटेड या कंपनीचं पनामा प्रति पंधरा लिटर पाण्यामध्ये सात ते आठ ग्रॅम किंवा बारा लिटरच्या पंपामध्ये सहा ते सात ग्रॅम या प्रमाणात तुम्ही फवारणी करू शकतो. व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्कीच सांगा आणि अशाच शेतीसंदर्भात परिपूर्ण माहितीसाठी Bondre Agri Tech सोबत जोडून राहा. धन्यवाद.